श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्यज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे, स्वामी चरित्र अत्यांदरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदे क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयाची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरून शोध करीती गुरूंचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले, ज्ञान तयाचे पाहिले, कित्येकाचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छा धरणी पोटी आले नृसिंह सरस्वती. महिमा श्रींचा ऐकोनी सन्मुख पाहोनी तयाला आज्ञाचक्र भेदातला एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयाच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ जन. असो झालिया काही वेळ समाधी उतरोनी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेविले जडकरी, सदाधित झाले अंतरी, हर्षी पोटी न सामावे. उठोनी करीती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकळ दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोन येती, तेथेची वास्तव्य करीती, सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्म कृत्ये केली, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एक वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडूनी, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहोनिया. पाहोनी नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्याच समयासी, लोकी धन्यता पावला. वार योषिता पाळोनी तेसी द्यावे सोडोनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी, मग सहजसी सुरभुवनी. अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणून पाहो लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिधली सोडोनी येवोनी राहिले स्वस्थानी. धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यासीही ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्याची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शनाते पातला. स्वकार्ये चिंतोणी अंतरी खडग दिले श्रीच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर, श्रीनी जाणिले अंतर, त्याचे पाहुणी कर्म घोर, राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले, ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास. झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी परिपत्य भोगले. कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश तोडूनी दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशिदिनी करितात आनंदाते. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीसी मृत्युसमय पातला. पाहोनी या विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी. उभा राहिला काळधुरी नवलपरी जाहले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहोनी श्री समर्थ कृतांतांसी काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे त्वरित स्पर्शे याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहोनी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती बैलाप्रती दिधली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्रसार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसत प्रेमळ भक्त 19वा अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु.